पश्चाताप झाला असेल. महत्त्वाचा मुद्दा आहे की मनोज जरांगेंनी ही पहिली आधी गोष्ट समजून घेतली पाहिजे की निजामकालीन नोंदी ज्या होत्या त्याला कुणबी प्रमाणपत्र देण्याचं ऐतिहासिक काम हे त्यांच्यामुळंच सरकारनं केलं, त्यांची मागणी मान्य केली. त्याच्यानंतर शिंदे समितीची व्याप्ती ही महाराष्ट्रभर करावी अशी त्यांची मागणी होती, ती देखील आपण केली. परंतु बाकीच्या लोकांना जे दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे हे टिकणारं आरक्षण दिलेलं आहे, इम्पेरिकल डाटा गोळा करून दिलेलं आरक्षण आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की कायदा आणि सुव्यवस्था बिघडणार नाही याचं आंदोलन करताना देखील दक्षता घेतली पाहिजे आणि प्रतिष्ठेमध्ये सरकारला त्याच्याकडे नाही. मी अगदी विनंतीपूर्वक सांगतो, शेवटी प्रत्येक राज्यकर्ता जो आहे, मुख्यमंत्री जे आहेत, उपमुख्यमंत्री जे आहेत, यांनी अनेक वर्ष समाजकारण करूनच ते देवेंद्रजींनी सर्वात पहिल्यांदा मराठा आरक्षण दिलं, ते हायकोर्टामध्ये टिकवलं, सुप्रीम कोर्टामध्ये देखील टिकवलं. त्याच्यानंतर एकनाथ शिंदे साहेबांनी त्याच्यामध्ये अजून ज्या काही गोष्टी होत्या त्या पुढे नेल्या. त्याच्यामुळे या दोघांवर टीका करून काही उपयोग नाही. ज्यांनी मराठा समाजासाठी केलं त्यांच्यावर बोलण्यात काही अर्थ नाही. आणि टीका करणं हे मी समजू शकतो, पण एवढ्या खालच्या पातळीवर जाऊन टीका करणं हे अतिशय अयोग्य आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की माफी मागितली की नाही मी बघितलेलं नाही, पण जर मागितली असेल तर कदाचित त्यांना पश्चाताप झाला असेल.
उद्धव ठाकरेंनी उद्धव ठाकरेंनी एक वक्तव्य केलं, त्यांचं म्हणणं आहे की आजचं बजेट म्हणजे कॉन्ट्रॅक्टर जोमात आणि शेतकरी कॉन्ट्रॅक्टर जोमात आणि शेतकरी कोमात असं वक्तव्य केलं आजचं बजेट म्हणजे उद्धव ठाकरेंनी.
पाटी पाटी
सिक्स मारले पण शेतकऱ्यांसाठी दोन रन पण नाही काढले.
मला असं वाटतं की दादांनी भाषणाच्या शेवटी म्हटलेलं आहे ते महत्त्वाचं आहे की विरोधक हे किती चांगलं बजेट मागे मांडलं तर ते त्याच्यावर टीका करणारच आहेत. आणि त्याच्यावर त्यांनी एक कुसुमाग्रजांची कविता देखील म्हणून दाखवली. हे सगळं केल्यानंतर महाराष्ट्राच्या भल्यासाठी कोणी टीका करू नये असं त्यांनी सांगितलं. काही लोकांना समजलं नसेल. आणि जे सरकारमध्ये होते, सरकारमध्ये प्रमुख म्हणून त्यांनी काम केलेलं आहे, त्यांनी फारसं बजेटमध्ये काय दिलं, त्यांनी महाराष्ट्राला काय दिलं? कोविडच्या नावाखाली सगळंच बाजूला होण्याचा अर्थ नाही. पण मला त्यांना सगळ्यांना शुभेच्छा द्यायच्या आहेत की त्यांनी पुढची पंचवीस वर्ष अशीच आमच्यावर टीका करत राहावी विरोधक.
लोकसभेसाठी काढलेलं बजेट आहे, लोकसभेची निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच बजेट काढलेलं आहे.
चालू नाही
काढ इकडे इकडे इकडे.
त्याच्यातलं बजेट काही लोकांना समजलं नसावं असं मला वाटतं. मी आता कोकणात कोकणात
हे दाब हे म्हणे म्हणे हागी दाब ना.
गड किल्ल्याला पैसे मिळाले, का मिळाले माझ्या मतदारसंघामध्ये मिनकरवाडा जेटी आहे त्याला तीनशे कोटी रुपये मिळाले, आजपर्यंत मिळाले.
काय करतोय?
आमच्याकडे जे समुद्र किनारे आहेत त्याच्या सुशोभीकरणाला पैसे मिळाले, आजपर्यंत का मिळाले? पंचवीस हजार नवीन रोज उद्योजक निर्माण करण्यासाठी पैसे मिळाले, हे आजपर्यंत का मिळाले नाही?
आता पैसे पगार चालू
सात हजार कोटी रुपये इन्सेंटिव्ह महाराष्ट्रातल्या उद्योजकांना आपण एक वर्षभरामध्ये देणार, हे आजपर्यंत का मिळाले नाही? एक हजार कोटी रुपये उद्योग विभागाला मिळाले, हे आजपर्यंत का मिळाले नाही? मला असं वाटतं की विरोधकांनी बजेट मांडल्यानंतर विरोध केलाच पाहिजे अशी त्यांच्यावर सक्ती असते, म्हणून सगळे विरोधक याच्यावर टीका करतात.
फडणवीसांनी जो बजेट सादर केला होता तोच बजेट आज अर्थमंत्री अजित पवार यांनी केला.
हात खाली.
बजेट असं म्हणत नाना पटोले तेच म्हणत.
नाही सर, वैयक्तिक कोणाचं नाव घेत नाही, पण महाराष्ट्रात राजकीय परिस्थिती आहे. विरोधकांनी जर या बजेटवर टीका केली नाही, त्यांच्या मनामध्ये या बजेटमध्ये कौतुक असताना जर त्यांनी टीका केली नाही, बजेटबद्दल त्यांना चांगलं आहे, कौतुक आहे असं वाटत असेल, पण जर टीका केली नाही, ते त्यांचे नेते म्हण हे पण बहुतेक देवेंद्रजींच्या संपर्कामध्ये आहेत, एकनाथ शिंदे साहेबांच्या संपर्कामध्ये आहेत, अजितदादांच्या संपर्कामध्ये आहेत, असू देखील शकते, मला माहीत नाही, पण असं वाटू नये आपल्या नेत्यांना म्हणून त्यांनी टीका करणं स्वाभाविक.
ओके.
टीका करणं स्वाभाविक.
ओके.